एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंत शासकीय तंत्रनिकेतन खामगावच्या माजी विद्यार्थी संघटनेचे माजी विद्यार्थ्यांनी शासकीय तंत्रनिकेतन खामगाव कॅम्पमधील स्थित माजी विद्यार्थी संघटनेच्या सभागृहात एकत्र आले. यावेळी त्यांनी गेट टुगेदर कार्यक्रमाचे आयोजन केले. सर्वप्रथम संघटनेचे उपाध्यक्ष प्राध्यापक मोहम्मद फारूक यांनी उपस्थित असले असलेल्या सर्व माजी विद्यार्थ्यांना गुलाबाचे फूल आणि मिठाई देऊन स्वागत केले. या प्रसंगी रामकृष्ण जावकार यांनी संघटनेद्वारे करण्यात आलेल्या कामाची परिपूर्ण माहिती दिली आणि संघटनेच्या सर्व सदस्यांना संघटनेच्या बळकटीसाठी आर्थिक मदत करण्याची विनंती सुद्धा केली. याप्रसंगी शासकीय तंत्रनिकेतन प्राचार्य डॉक्टर समीर प्रभुरे आणि प्राध्यापक सोनी सर यांच्या उपस्थितीत वृक्षारोपण कार्यक्रम आयोजन करण्यात आले होते. यावेळी नागपूर, मुंबई, पुणे, अहिल्यानगर, खानदेश, कराड आणि महाराष्ट्रातील विविध ठिकाणाहून माजी विद्यार्थी उपस्थित राहून मेळाव्याचा आनंद घेतला. यावेळी संतोष राजपूत, संजय वाघ, अनिल काटकर, जुबेर हमदुले आदींनी प्रत्येकी एक रोप लावले. यावेळी डॉक्टर समीर प्रभुने यांनी माजी विद्यार्थी संघटनेच्या उत्कृष्ट कार्याचे कौतुक करून प्रशंसा व्यक्त केली व प्रांगणात लावलेल्या रोपट्यांची काळजी घेण्याचे आश्वासन दिले. सुजित भंडक यांनी मेळाव्यात उपस्थित सर्व विद्यार्थ्यांसाठी चहा नाश्त्याची व्यवस्था केली होती. ही माहिती खामगाव येथून आर एन न्यूजचे प्रतिनिधी मोहम्मद फारूक यांनी दिली.